नमस्कार, मी akshara patil. पुस्तक वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण जी कविता बघणार आहोत त्याच्या कवयित्री आहेत ममता सपकाळ. ममताताई स्वर्गीय समाजसेविका सिंधुताई सपकाळ यांच्या कन्या. सिंधुताई हजारो अनाथ मुलांची माय झाल्या, पण या हजारो अनाथ लेकरांना सांभाळताना स्वतःच्या लेकराकडं थोडंसं जास्त लक्ष दिलं जाऊन बाकीच्या लेकरांवर अन्याय होऊ नये म्हणून दगडूशेठ हलवाई ट्रस्टच्या अनाथ आश्रमाला देऊन टाकलं आणि त्या मात्र हजारो लोकांच्या माय झाल्या. त्यांनी हजारो मुलींना हक्काचं माहेर दिलं. पण ममताताईंची सल मात्र कायम राहिली की आई माझी असून सुद्धा मला ती जास्त मिळाली नाही. हा झाला आत्ताचा जन्म, पण पुढल्या जन्मी मात्र असं मला नको आहे, माझी आई मला हवी आहे, अशा अर्थानं लिहिलेली कविता आहे. जन्म मला तू द्यावा आंदण पुढल्या जन्मी, जन्म मला तू द्यावा आंदण पुढल्या जन्मी, या जन्माची नको आठवण पुढल्या जन्मी, या जन्माची नको आठवण पुढल्या जन्मी. राग अनावर होता होता आवरेन मी, राग अनावर होता होता आवरेन मी, पण प्रेमावर नको नियंत्रण पुढल्या जन्मी, पण प्रेमावर नको नियंत्रण पुढल्या जन्मी. तुझ्या विना या सहा ऋतूंचे काय करू मी, तुझ्या विना या सहा ऋतूंचे काय करू मी, ऋतू सातवा होऊ आपण पुढल्या जन्मी. जन्म मला तू द्यावा आंदण पुढल्या जन्मी. धन्यवाद. तुम्हाला जर माझ्या कविता आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण विविध विषयांवरच्या विविध कविवर्यांच्या प्रसिद्ध आणि ट्रेंडिंग कविता आपण घेऊन येणार आहोत. धन्यवाद.